जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
संजोग वाघेरे पाटील यांचा पनवेलमध्ये झंझावती प्रचार दौरा असून मतदारसंघ पिंजून काढत प्रचार दौरा करीत असल्यामुळे प्रस्थापितांच्या उरात धडकी भरल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. विद्यमान खासदार दाखवा आणि हवे ते जिंका अशी परिस्थिती असलेल्या मायक्रो लोकॅलिटीमध्ये संजोग वाघेरे पाटील थेट भिडत असल्यामुळे, प्रचार करीत असल्यामुळे प्रस्थापितांच्या उरात धडकी भरल्याचे चित्र दिसत आहे. पनवेलमध्ये संजोग वाघेरे पाटील यांचा विधानसभा मतदारसंघातील विद्यमान खासदाराकडून दुर्लक्षित झालेल्या क्षेत्रामध्ये झंझावती प्रचार दौरा होत आहे. महाविकास आघाडीतील मित्रपक्षांची खंबीर साथ संजोग वाघेरे पाटील यांना लाभत असल्यामुळे पनवेल परिसरात पुन्हा एकदा संजोग वाघेरे पाटील यांचा दणदणीत आवाज घुमणार यात जराही शंका नाही. अठराव्या लोकसभेसाठी तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघातील निवडणूक अत्यंत रोचक वळणावर येऊन ठेपली आहे. विद्यमान खासदार या ठिकाणी दहा वर्ष खासदार म्हणून दोन टर्म सत्ता उपभोगून देखील जर त्यांना जिंकण्यासाठी डमी उमेदवाराच्या कुबड्या घ्याव्या लागत असतील तर मग यांना दहा वर्षात नेमके काय केले असा सूर जनमानसातून उमटत आहे. त्यातच महाविकास आघाडीचे अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा थेट तळागाळापर्यंत पोहोचत होणारा सूत्रबद्ध प्रचार विद्यमान खासदारांच्या उरात धडकी भरवत आहे. याच पार्श्वभूमीवर पनवेलमध्ये झंझावती दौरा विशेष लक्षवेधी ठरत आहे. संजोग वाघेरे पाटील यांच्या समोरील मशाल निशाणी असलेले बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा अशा स्वरूपाचा प्रचार करण्यासाठी हा झंझावती दौरा महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेते व पदाधिकारी यांच्या समेत शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, समाजवादी पार्टी, स्वाभिमानी रिपब्लिकन युथ पार्टी व तमाम मित्र पक्षांचे नेते व पदाधिकारी या दौऱ्यामध्ये संजोग वाघेरे पाटील यांच्या समवेत उपस्थित राहणार आहेत. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, मावळ लोकसभा.